नमस्कार मित्रांनो आणि सगळ्याला गुड मॉर्निंग. आणि आज शेवटचा श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार. तर श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज शिवामूठ जवस आहे, पण मी काय महादेवाच्या मंदिरात गेलो नाही, कारण सकाळी आंघोळ ही केली, स्मरण लावलं आणि कळलं की आमच्या भावकीत एक म्हातारी वारले, त्याच्यामुळे मला काय तिकडं नाही गेलो मी. काय कळल्यावर पुन्हा कसं जायचं, बरोबर का नाही? आज आहे सोमवार, तर आज थोड्या पापड्या आहेत का बघू द्या आधी मला. ह्याच्यात ठेवले होत्या शाबूच्या पापड्या थोड्या आहेत, थोड्या पापड्या तळतो. काल लय जणांचं मी हे आलं मला फोन आलं, म्हणले योगेश भाऊ व्हिडिओ काल सोडलाच नाही. तर काल नाही बरं का व्हिडिओ सोडला. परवा दिवशी आमची ते तुम्हाला तर माहीत आहे चुलत बहीण एक्सपायर झालेली, काही व्हिडिओ सोडला नव्हता. काल तिकडंच गेलतो, नाही सोडला व्हिडिओ काल. म्हणलं कसं सोडायचं म्हणून नाही सोडला. आणि म्हणलं आता काहीतरी त्यांना थोडं घेऊन जावं, आळूच्या वाड्या ही भजी फिजी काय म्हणलं त्यांना पाणी पाजणाऱ्याला खाऊ घालते ती, पण कसं न्यावं आता, सुतक पडलं आम्हाला, सुतकात नेता बी येत नाही. आणि आज शेवटचा दिवस, शिवामूठ बी वाहनं झालं नाही, काय नाही. हाडवाल्यावर आता मरणाला तोरणा दारणाला कोण काय करायचं. आपलं कॉलमचं ती पुटिंगा करायला काल मी म्हणलं होतं माझं काल खड्डं खांदलं आणि आम्हाला तसं कळलं की मी म्हणलं नको म्हणलं. आमची सख्खी चुलत बहीण होती 2 नंबरच्या चुलतेची, <clears throat> म्हणलं नको हे करायला आज. मग ती म्हणली आमच्या मी योगेश भाऊ चालू करतो, कारण खड्डं खांदलेला आहे ते चिखलात, तर चिकोली झाला सगळा तर राडा होईल. म्हणलं ठीक आहे, पाऊस तर सारखा चालू आहे. बावी फराळ केली नाही ना अजून, कवा करणार आहोत?
मी नाही करायचं, तिथं सावकाश करणार आहेत, खाऊ की.
होय, आता ती आपल्या हद्दीत नाही ती का नाही, पिपरी हद्दीत आहे ती ना ती?
हा.
नाही, आपल्या हद्दीत असल्यावर खायला बी येत नाही मला. आपल्या हद्दीत असल्यावर खायला बी येत नाही, नाहीतर मग बाहेर जाऊन खावं लागेल.
नाही, पिपरीत हद्दीत आहे ती.
आपल्यात नाही ती. हा, ते कोणी पापड्या करतो दोन चार एवढ्या हाय ते दिलेल्या बरं म्हणलं गावात गेल्या वर्षी ह्या बघितलं तर हे ह्याच्यात हाय त्या फराळीच्या नाही त्या ह्या. मग हाय ते दोन चार तळतो.
करा, करा, खातो.
आता त्या म्हणलं सुमाकाची तर थोडं घेऊन जाऊ, पण आता कसं न्यायचं तरी सुतकात आपण तरी?
काय द्यायचे?
म्हणलं काय थोड्या आळूच्या वाड्या आहे त्या पोराला न्यावं पाणी पाजणारा, पण कसं न्यायचं आता सुतकात कसं?
काय आपल्याला लहान झालं.
आमच्या भाऊला घेऊन आलती, 2-3 वेळा आलती घेऊन ती काय बाई.
आलते पण ते आपल्याला सत्कार जमत नाही.
आता काय नाही इलाज आहे, कसं काय करावं आता?
न्यायला येत नाही की आता.
आता हे बघ बाया त्यांच्या सुरेखा बी तिथंच आहे आता.
आहेत ना, गेली का बाहेरला गेली ना त्या तिकडं?
नाही गेली त्यांनी लावलं नाही कमल ग म्हणजे जावायचा माघारी गेली रानात.
होय होय की आता काय लांबची आहे की काय?
हा, मग त्याच्यासाठी नको म्हणून.
आता मी म्हणलं होतं आज सोमवार आहे, थोड्या आळूची पानं ही आणली होती, म्हणलं आळूची पानं ही करून नेली.
नाही जमत.
पण आता कसं नाही, सगळा राडाच झाला.
सुटका तर नाही आपलं जमत.
आता कोणी आणलं तर बरं होईल, नाही तर काय.
आता कोण न्यायचं आहे?
गोंपावहिनी ही म्हणली होती आम्ही नेईन म्हणली होती, पण आता स्वतःच पडलं.
ते सुटाकच आहे तिथं.
ही त्या पुण्यावरनं दिलेल्या पापड्या होत्या ह्या, थोड्या थोड्या तळून एवढ्याच राहिल्या त्या.
होय. <laughs> तो ह्याने जनाने.
नाही ते एका हिनं अश्विनीने दिल्या तळल्या त्या.
होय.
हा काय करायचं, मरणा तोरणा दाराला कोणीच काय करत नाही बघा, लय अवघड आहे.
काय नाही, ए चांगले झाले मग आपण म्हणतो आखाडा राहो.
आकाच चांगलं झालं,
आकाड आकाड गेला पाप गेलं तर पुन्हा कोण करायचं होतं बस नव्हता का नाही?
आता जगून बी उपयोग नव्हता.
मग त्या बाटल्या बाटल्या लई चांगलं झाले. आपल्याला मग वाटतंय राहावं होती काय मराठी होते काय त्याची आपल्या किती झाले त्या पोरीची पुन्हा आणि ह्यांचे बी उठबस काय खर्च केला हो.
हा. पोराने पैसे लय खर्च केलं बरं का, लय खर्च केला, पण देवाने यास नाही दिलं. कशानं कशानं आता फेडायचा विचार एवढं तरी.
हेतनंच की हेतनंच ती गप झालेल्या होत्या, बोलल्याच नाही त्या कुणाला, तसंच तोंडच मिटलेलं होतं.
होय अवघड झालेलं काय काय मरणारा तोरणादाराला कोणीच काय करू शकत नाही.
नुसतं बघत होती ते. हम्म.
आता ही, आमच्या तुम्हाला बी आईच मेली आणि ही बी आता आजची बाई श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार, लय मरण चांगलं आलं,
वा. हो. आले या आखाडापासून माणसाची रांगत लागली हाय का नाही, रांगत लागली यावं.
लयच माणसं मेली. बरं ती वहिनीच तर ही मासिक तर झालं हा नाही,
हो, मी तर म्हणायची होत का नाही कोणाला मासिक.
सुतकत मासिक करायला येत नसेल की.
हा हा.
आता ही आता आकाचं मालक मासिक जेवत्यात पांडादाजी, आता त्यांना मासिक जेवते का विचारायला लागेल काकाला.
हा. नाही नाही चालेल ते तिथे कोण ठोकावं मासिक काय त्यांनी पाणी पाजलेलं
नाही मासिक लांब आहे अजून, गणपती गेल्यावर मासिक येईल.
ना पण पाणी पाजलेलं. हा मग चालतं होतं होत की त्यांचं नाही काय होत त्यांना म्हणून की तुम्ही घाला त्यांना काय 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 त्यांनी पाणी पाजले का?
जेवायला काय त्याला आता, हाय का नाही?
हा जेवायला चालत नाही त्याला पाणी पाजणारा माहीत आहे.
खावा की एक दोन पापड्या.
नग खाऊ नग खाऊ.
हा झाले अजून एकदा हाताला तळून.
हम्म. आता काय त्या उपास तर गणपती यायचे ते गणपती उपास गणपती यायचे ते दिवशी आमचं फिरतंय है का नाही?
हो बुधवारी हरताळकाचा उपास येते मंगळवारी.
हो.
आता आपल्यातल्या सवासणी बी कोणी चालत नाही रे नव सोमाकाच्या तुम्हाला आपल्यातल्या सवासणी बी कोणी चालत नाही.
आज 8 रोजच झाले. नाही चालेल आपल्यातलं कोणी नाही.
काय करायचं, अवघड आहे सगळं. तळ्या त्या पापड्या थोड्या, कारण शाबूचं लई होतंय अवघड. आता आमची ती बहीण वारली, आज 4 दिवस झालं ना, आज आमची भावकीतली बाई वारली. गणपतीला ही आडवाची ह्याला हळतारकाच्या उपासाला आडवं येते. आमच्या बहिणीचा फोन आला तर बहीण बी आमची नाशिक त्र्यंबकेश्वरला पितृदोष काढायला गेली. आईला सांगितलं, म्हणलं सांगू नका आई, म्हणजे भान नसल्याने करते, ध्यानात शब्द राहत नाही ते तिच्या. कारण आमच्या बहीण चुलत बहिणीला आमच्या त्या बहिणीला सांभाळलेलं आहे. आई आमची चुलत बहीण आता वारलेली 3 महिन्याची होती तेव्हा तिची आई वारलेली होती. त्याच्यामुळे आमच्या आईनं लय चुलतीनं आईनं लय सांभाळलेलं आहे. चला मग एवढ्या पापड्या घेतलेल्या तळून गोळ्या खायची ते खाऊन घेतो. ते पुटिंगा भरा माणसं यायची ती. मला बी तिकडं जायचंय, वारले की तिकडं म्हातारी लांब आहे ते, बाहेरच्या हद्दीत आहे तिकडं, पिपरी हद्दीत. आमच्या तिथे पण बाहेर आहे ते. बोर्ड ही वायर द्यायची त्या माणसासनी, <clears throat> त्याला दाखवावं लागेल आता ही चालते का म्हणून. त्याच पुटिंगा भरा यायची ती. तर भांडी धुवून काढलो, तळलेलं ही केलं पापडे तळलेलं खाल्ल्या. कारण आज महादेवाला शिवामूठ नाही काय नाही, देवाच्या देवळात जाणं झालं नाही आज काय. आम्हाला बी सुद्धा पडलो, अडचण आल्यामुळं राहिलं. आता ते काय मरणा तरुणादाराला कोण काय करत नसतं. आता म्हणलं त्या बहिणीच्या इकडं काहीतरी घेऊन जावं खायला, पाणी पाजणाऱ्याला काहीतरी खाऊ घालते तिकडं. पण आता काय अडचण आल्यामुळं <clears throat> काही करू शकत नाही. <clears throat> मग ते पोटेगा भरा यायची ती माणसं. मग मी म्हणलं होतं 8-10 दिवस काम बंद ठेवावं, पण ते पाहुणे आहेत म्हणलं आता काय. आणि त्यांनी खड्डे घेतले, ते खड्ड्यात माती पाणी साचायला लागले, त्याच्यामुळे म्हणले योगेश भाऊ मी करतो चालू. म्हणलं असू द्या ठीक आहे मग. मित्रांनो अशा अडचण येते त्या लय अडचण, काय करावं काय कळत नाही. बाहेर पाऊस चालू आहे का, पाऊस चालूच आहे, बारीक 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 सारखा चालूच आहे पाऊस. त्यांना ही वायरीची पिशवी देऊन येतो. येते नाही अजून का आली नाही ती, पण येते नाही. दोडका केवढा आहे बघा ही. पण आज सोमवारला दोडका करायचा नाही, सोमवारला दोडका खात नाही ती, आमच्याकडे तर खात नाही ती. हे दोडका लय मोठा आहे, मग आता परत करन मी, कारण आज सोमवारला दोडका चालत नाही.
बघू आता संध्याकाळी काहीतरी करायला येईल. आता खाल्ल्या ते पापड्या, कारण त्या आयुर्वेदिक गोळ्या चालत असल्यामुळं थोडं पथ्य पाळायला सांगितलं 21 दिवस. मग ह्याच्यात फरक पडला आहे गोळ्यानी तर मग आणि दुसऱ्या नाही पडला तर मग नाही आणत, असं करतो.
तुला कशी हडकलेलं बी काय?
इतकं ऊन बी पडतंय आणि पाऊस बी येतोय, नेमकंच काय कळना. ते माणसाला वायर द्यायची आता, ही बघ कुठली चालती कुठली नाही ती.
कागद कशाला आणलाय?
ती शिमेंटाची पोतीला झाकायला ती शिमेंट यायची म्हणला कागद आहे का, मग आणला जाऊन. हां, शिमेंट आल्यावर कुठं ठेवायचं त्याच्यासाठी काही कागद आणलाय, जाऊन आणला एक जणाकडनं मागून. तर अशा पद्धतीने मित्रांनो आज काय नुसतं खायचं आणि बसायचंच काम आहे. आज महादेवाला काय देव नाही, धर्म नाही, काय नाही आज. त्याच्यामुळे तुम्हाला एकदा आणि असं खडं खांदलं तर इकडं माती टाकली, इथं बाहेर नेऊन काय टाकली आणि त्यात पडली चिखल. माती पाऊस गेल्यामुळं राडा व्हायला लागलाय. तर आता शिमीत कुठं टाकावं, पंचायत पडली आहे. तर असो, बघू आता डोकं कसं कसं चालतं त्याच्यानुसार करू मित्रांनो. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्रावण महिन्यातल्या शेवटच्या सोमवारच्या सगळ्यांना शुभेच्छा अजून एकदा. पुढच्या वर्षी श्रावण बी असं सगळ्याला शुभ, सगळं संकेत जाणून सगळं व्यवस्थित चांगलं व्हावं हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि आमच्यातली आज भावकीतली जी मावशी वारले त्यांना पण भावपूर्ण श्रद्धांजली. आयो सोमवारचं मरण चांगलं, आयो सैव आलं श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार लय भारी मरण आलं. आता मैताला नाही तिसरीला जाईन, कारण मैत तिकडं लांब आहे, बाहेरगावी आहे, कधी येत नाही कधी नाही सांगता येत नाही. तर असं मित्रांनो, चला मग भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद, बाय.